नमस्कार मी श्रद्धा टपाल टिटवाळा न्यूज मध्ये केमसी निवडणुकीसाठी आपणही इच्छुक आहात काय आपल्याला माहिती द्या टिटवाळा न्यूज कडे आपण आजवर केलेल्या सामाजिक राजकीय शैक्षणिक कार्याची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहचू अधिक माहितीसाठी संपर्क राजू टपाल संपादक टिटवाळा न्यूज संपर्क क्रमांक आहे नऊ नऊ सहा सात शून्य शून्य सहा चार तीन चार शेखर वाकोडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून कल्याण टोंबिवली महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून ॲडव्होकेट शेखर वाकोडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी वाकुडे यांनी पक्षाच्या चिन्हावर तुतारी वाजवणारा माणूस अर्ज सादर करत निवडणूक रिंगणात उतरले शेखर वाकुडे हे स्थानिक राजकारणातील परिचित नाव असून त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक तीन ट मधून निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतलाय अर्ज दाखल करताना पक्षाच्या कार्यकर्त्यांची करता मोठी गर्दी उपस्थिती वाकोडे वाकुडे यांनी अर्ज दाखल केल्यानंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले की कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी मी निवडणूक लढवित आहे शरद पवार साहेबांचा आदर्श घेऊन आणि कल्याण डोंबिवली जिल्हा परिसरातील आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जनतेच्या सेवेत कार्य करू केडीएमसी निवडणुकीत एकूण एकशे बावीस जागांसाठी रणधुमाळी सुरू आहे महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्षांसह मनसे उबाठा युतीनेही जोरदार तयारी केली आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाने कल्याण डोंबिवलीत स्वतंत्रपणे किंवा स्थानिक समीकरणानुसार उमेदवार उभे केले उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपली असून आता अर्ज छानणी आणि माघारीनंतर अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल निवडणूक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असून निकाल सोळा जानेवारीला लागेल या निवडणुकीत अॅडव्होकेट शेखर वाकुडे हे भिवंडी लोकसभा खासदार सुरेश म्हात्रे बाळामामा यांच्या खास मर्जीतले असल्याचं बोलले जात आहे या अनुषंगाने तसेच एक उच्च शिक्षित तरुण चेहरा एडव्होकेट वाकोडे यांच्या रूपाने तथा उमेदवारीमुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाला बळ मिळेल अशी अपेक्षा पक्ष कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे टिटवाळा तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद